नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा जास्त मसाला टाकल्यामुळे मिक्सरचे असे पाते तुटते किंवा असे कपलर तुटले जाते. हे आपणास दुकानात न जाता घरी पण बदलू शकतो. एकदम सोपं आहे. पकडीच्या सहाय्याने असे मिक्सरचा आतला नट पकडावा व उलट्या दिशेने फिरवायचा. कपलर मोकळी होते. अशी मोकळी होते. ही पण खोलताना उलट्या दिशेने थ्रेड फिरवायची. व नवी कपलर बसवून टाकायची. यामध्ये रबरी पॅकिंगचा अवश्य वापर करावा, यामुळे भांडे व्हायब्रेट होत नाही आणि आवाजही देत नाही. एकदम सोपं आहे बसवायचं. नवीन ब्लेड टाकून द्यायचं त्याला. आणि परत पुन्हा नट उलट्या थ्रेडने बसवून टाकायचं. हो, आपण फक्त दोन वस्तू बदलल्या. खूप सोपं आहे आणि कमीत कमी खर्चात हे होतं आहे.